तर आम्ही सगळे बरे आहोत, तुम्ही पण बरे आहात का? आणि नेहमी आपल्याकडे पाहुणे भेटायला येतात आणि कालही आमच्याकडं पाहुणे आले होते सुप्यावरून भेटायला आणि खूप छान वाटलं. प्रत्येकजण भजन कीर्तन इथं अभंग म्हणून जाते आणि खूप छान वाटतं आम्हाला पण. खरं सांगते, बाकीच्या गोष्टी हे करण्यापेक्षा देवाच्या चार गोष्टी आम्हालाही ऐकायला भेटतात आणि चांगल्या कीर्तनकार भजनकार लोकांचे आम्हालाही दर्शन होत आहेत, तर छान वाटतं. तर चला आजी लोकांना भेटूया, काय काय चाललंय बघूया. आई त्यांच्याशी गप्पा मारते. शुच्या चालल्यात चपात्या करायचं इकडं आणि बाकीची लोकं गेलेत बाहेर. आणि आज आम्हा म्हणली होती मला बांगड्या पाहिजेत, तर आम्हाला बांगड्या पण दिल्यात, पण हाताला येत नव्हत्या, बघून बघून दिल्या. इथं बसले आजी सगळ्या आणि त्यांच्याबरोबर आई गप्पा मारते इकडं बसून <laughs> आजोबांजवळ, आणि आजोबा पण तिच्याबरोबर गप्पा मारतात.
मोठे मोठे लोक.
कसल्या गप्पा रंगल्यात तुमच्या? हा, किती सालच्या?
ते गप्पा रंगल्या. बहात्तर बहात्तर त्यांनी केवढे होते,
बहात्तर.
आणि तुम्हाला सांगतो, बैल पळायच्या जत्रा निघते का, असे बैलाची जत्रा निघायची त्याच्या.
किती लहान. हम्म. हम्म.
तुला कसं वाटाले?
भांडणं नाही काय नाही काय,
होय, तुला कसं कसं
तसंच वाटले आधी तर तिथं बसल्यावर ही पायापासून ही धोतर असं स्वेटर घालायचं, खुर्चीवर बसायचं, लय वेळ आंघोळ करायची ना, मग आंघोळ घालायची पुन्हा गेल्यावर.
तुझ्या वडिलांना मग आप्पासारखं वाटतात का आजोबा?
तसंच वाटाले.
बराबर दोन दोनला आंघोळ
हा <laughs>
फक्त माझ्या नाक लय होतं आपाचं.
करायचो.
हा ना,
ह्यांचं सावळा कलर, टोपी, कपडे, धोतर हीच माठ सगळं.
हा ना. <laughs> माझ्या आईचे वडील असेच होते आणि तिनं पाया पडली आजोबांच्या सकाळी सकाळी आणि ती लई सेवा करायची तिच्या आई वडिलांची.
हम्म. पहिले बाय आता.
आईला बरं नव्हतं तेव्हा. आणि सगळे आजी लोक इकडे बसलेत. काय आई आहे माझी.
हम्म.
असू द्या, असू दे ताई, असू द्या, असू द्या, असू द्या,
<laughs>
हम्म.
सांगेल.
चांगली आहे का? चांगली आहे का माझ्यासारखी आहे?
हां हां,
आ आ
असू द्या, असू द्या. म्हणून म्हणून मी सांगितलं सगळं म्हणतो.
हा का? हा का?
हां
तिला तिच्या वडील आठवतात तुम्हाला बघून.
हां, सांगू सांगितलं की सांगितलं.
हा, तिला तिच्या वडिलाची आठवण येईल आहे.
हां, आठवण आली मला.
हा
मला कशी आठवण आली, तुम्ही ती ही जाता तेव्हा पाहुण्याची आठवण आली ना मला,
माय असलं बापा.
हा,
हा हा.
रडत होतो.
रडू नका.
हां, काय करायचं, आठवण आली ना मला,
त्या दिवशी वर्ष श्राद्धाला लय रडले वरी जाऊन,
लय रडले.
काय करायचं.
लय रडले वरी जाऊन.
हं.
नका रडू, तिच्याशी गप्पा मारा,
नाही नाही
हां, मारतो
तिच्याशी गप्पा.
रडायचं आता.
मारतो
हा.
हा, तिचे वडील तिच्याशी बोलायचे, बहात्तरचं सगळं सांगायचे तिला.
मारतो बाहेर काय सांगितलं की
हा ना.
अगं साधा पेपर वाचला तर घरात येऊन हे असं होतं म्हणून माझ्या वडिलांनी मला सांगितलेलं आहे.
तिकून आलो. हां हां हां, होय.
इंदिरा गांधी कवा लहान होती म्हण.
अहो, इंदिरा गांधी वारली तेव्हा इथं हडपसरात होतो.
लय सांगत होते मला लय.
हां, काय नाही त्या मागच्या खोलीत न्यायचं.
माझ्या मला लय माहिती देत होते, दुसऱ्याला कुणाला नाही.
हां, आणि तिथे वर्ष आपलं दिसायचं असतं.
रात्री तर बघ, मी जर गेले का वडिलाकडं बरोबर त्यांना तीन बी चार बी वाजले तर कळत नव्हतं, बोलतच बसायचे माझ्या संग, असं होतं.
हां, मग ते ते घराच्या पाठीमागनं यायचं आणि त्या त्या दारातनं जायचं, बळतनं हळूच, आणि तांदूळ आणायचं आणि खायचं.
हो.
काय करायचं त्याला?
काय
मीठ नाही, काय नाही, काय नाही, तेल नाही, काय नाही,
तर आई आणि आजोबा गप्पा मारतायत. भामाजी तर ऐकते गप्पा बसून सावलीत.
काय तसंच खायचं.
लुसूर आणि झोपले तिकडं. काही लोक इकडं बसलेत. काय चाललंय? हा, काय म्हणतात कुंभार मॅडमची झोप चालली का?
नाही नाही, व्यवस्थित चालले.
अग बाई झोपले कुंभार मॅडम.
आजी वा वाचती पुस्तक, पुस्तक वाचती आजी.
कोण? आणि दाजी कुठलं पुस्तक वाचतात?
हा.
अभंग, गवळणी सगळ्या.
हा हा सगळ्यांनी बोललो का? आईशी बोललो, भेटलो आईला? हा बोल, भेटलो. कशी आहे का मंगल मावशी? माझी आई मंगल मावशीला जास्त माहित आहे.
सारखाच आहे चेहरा, काय फरक नाही.
हा हा
सारखाच चेहरा आहे, काय फरक नाही, कोणी ओळखतच
म्हातारी झाली की मी बी सेम तशी दिसेल.
अहो मला इथल्या बाय तुम्हाला का मिठी मारते?
हा
म्हणलं मॅडमची आई आली. अगं सोड कुमार वडते. अगं मॅडम सोडते, मॅडम मॅडमची आई नाही आली, हश्या करत जाऊ नको.
मॅडमची आई मॅडम सारखं प्रेम करते का तुमच्यावर?
हा.
हा मंगल मावशीला तर लय माया करते.
हो.
<laughs>
मग मी या काय केरायला लागले.
तर चला ह्यांना बसू द्या असंच. आजोबा आणि आईच्या गोष्टी रंगल्यात तिकडं, सगळे बसले चितागती कामं झालेले आहेत.
माझी वळी गाईले असायला दांडावळी कोसायला
आता आम्मा पण इकडं निवांत बसले आपली. आम्हाला म्हणलं ना बांगड्या पाहिजे होत्या, बांगड्या दिल्या. बघ छान आहे का म्हणजे ना छान आहे.
माझी वळी गाईली जशी त्याला जन्म दिलेल्या दोघाला असं काय करायचं ते बरं होतं.
नखपालीश सगळ्याला लावले. हा हम्म हम्म छान.
हायवे माटी वधू नाही.
सुनो मागत होती मला, सुनो म्हणलं सुनो पण देईल तुला आणून. तर चला, हे आईने रांगोळ काढले आजीकडं दोन्हीकडं, आणि तुळशीपाशी पण तिनं काढलं होतं ओम श्रीराम म्हणून. मी नेहमी म्हणते की आज घराघरात लोक बघतायत यूट्यूबच्या माध्यमातून आणि भेटायला पण येतात मला, आणि कधी कधी जुन्या आठवणींना उजाळा येतो आणि खूप दुःखही होतं, पण त्या गोष्टींना न दुःख करून घेता आज माझ्यापर्यंत अशा माता माऊल्या येत आहेत भेटायला मला.
बहिणी समजा, बहिणी समजा.
बहिणी, मावशा म्हणा, बहिणी म्हणा, आई म्हणा, बाप म्हणा, भाऊ म्हणा, सगळे भेटायला येत आहेत मला आणि तो खूप मोठा आनंद आहे आमच्यासाठी.
काही म्हणा.
तर ही पाहुणे आज खूप लांबून आलेत, सुप्यावरून आलेत नगर, आणि बहिणी बहिणी आहेत दोघी, हे चुलती आहे, हे चुलते आहेत कर्जत वरून वगैरे, आणि ते दादा पण आले त्यांच्या बरोबर.
कर्जत तालुका
तर आता थोडीशी ताईंची ओळख विचारू.
मी पार्वती श्री मंदिलकर, अ, सुपा, अहमदनगर.
सांगा. आशा एकनाथ गोरे.
शनेश्वर श्रीपती गोरे, राहणार रुई छत्रपती, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
ताईंचे भरपूर व्हिडिओ पाहिले. व्हिडिओ पाहून असं वाटलं शोध हे आश्रम नसून एक मंदिर आहे आणि ह्या मंदिराला आपण भरपूर देवांना गेलो, भरपूर तीर्थयात्रा केल्या, पण अशा मन मंदिराला सुद्धा आपण एक वेळेस भेट द्यावी. त्यासाठी हे सगळ्यांच्या याच्यामध्ये आमचे वडील गेलेत, आमचे आई गेलेत आणि यांच्या रूपाने आम्ही आमचे आई वडील यांच्यामध्ये पाहतो आणि आमची एक बहीणच ही ताई आम्ही त्यांना मानतो.
बस, याच्यावर जास्त काही बोलायचं नाही.
संपलं.
आई वडीलच आहेत. आपण सगळ्यांनी मिळून सांभाळू यांना का, बरोबर आहे का नाही? हा? असं रडायचं नाही.
तर त्याच्यावर थोडंसं म्हणजे एक छोटंसं आम्ही गाणं म्हणणार आहे.
म्हणू द्या, म्हणू द्या, म्हणू द्या, म्हणा म्हणा.
आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. बालपणी मी खेळत होते होत तुझा ताना, अमृताहुनी गोड पाजलास पाना. बालपणी मी खेळत होतो होतो तुझा ताना, अमृताहुनी गोड पाजलास पाना. तुझ्या उपकाराची कधी जाणीव झाली नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. हाडाचे ग काड करुणी केले रक्ताचे पाणी, हाडाचे ग काड करुणी केले रक्ताचे पाणी. तुझ्यासारखे कष्ट गाई केले नाही कोणी, तुझ्यासारखे कष्ट गाई केले नाही कोणी. तुझ्या गया मायेची कधी जाणीव झाली नाही, तुझ्या गया मायेची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
छान मस्त. आईचं खूप मोठं महत्व तुम्हाला म्हणजे सगळ्याला कळावं.
ताई, त्या आई आलेल्या दिसल्या होत्या मला काल, त्याने मला अजून
दोन मिनिट इकडे या.
माझ्या
भरून आलं,
पुढे या.
आईची खरंच माझ्या आईचे खरंच खूप उपकार आहेत तुझे माझ्यावर.
मला म्हणून अजून भरून आलं त्या.
हा.
या.
मग ते मग काल आलेल्या पाहिलं ना मला, त्याने आज जास्त भरून आलं पाहिल्यावर अजून.
आहेच ना मग.
काय काय
तर हे मला श्रीराम मंदिराच्या भजनी मंडळातर्फे माझा सत्कार केला आणि ही श्री मूर्ती, रामाची मूर्ती, ही ट्रॉफी मला दिली, पण माझी एक बहीण म्हणून मी तुझ्या आश्रमाला हे
रामाची मूर्ती.
नाही, पण हे तुमचं आहे, हे असं नसतं, असं नसतं.
दान नाही नाही नाही, हे माझ्या घरापेक्षा ह्या मंदिरात छान दिसणार.
खूप लांबून मी ह्यांचं करायला पाहिजे खरं तर, मी ह्यांना श्रीफळ नारळ साडी करायला पाहिजे, पण सगळं
हा हा नाही नाही, म्हणजे आमचं भजनी मंडळ जवळजवळ वीस एक महिला आहेत आमच्या, आणि एकदम चांगले.
हा
एकदा आम- तुमच्या आश्रमाला आम्ही नक्की भेट
वहिनी ती दे
याला या.
द्यायला येऊ. छान या सगळ्या आमच्या माता माऊलीचा आम्ही त्यांचा आशीर्वाद घेऊ आणि त्यांचं सांत्वन करू.
आजोबा हे कपडे घालायचे बर का, पडदे वर काय शर्ट आणि फेटा
बस आमचं हेच आहे. भरपूर आम्ही देवधर्म केलं, चौकडं गेलो आणि रोज मी भजनात असते आणि माझा भर प्रत्येक ठिकाणी सत्कार होतो. असं काही नाही इथंच झाला, पण माझी एक इच्छा झाली की माझी एक बहीण आहे आणि तिचं एवढं मोठं मंदिर आहे, माझ्या घरापेक्षा मंदिरात शोभत ते श्रीराम तिच्या
कपडे आजोबा ते भेट
राम.
मंदिरात गेला पाहिजे.
शर्ट येतो का?
हा वाचायचं, दादांनी सांगितलंय गवळण म्हणायची आणि सगळं वाचायचं.
हा
हा, त्याच्यात तुम्हाला जे काय आवडून कोणाला ती तसे ते पुस्तकं ती म्हणजे त्यांच्यात हाय नाद बा सगळ्यांना.
हा हा
हा
नाही वाचतील ना.
ठीक आहे, चांगले.
खूप छान भेट आणले आणि खाली थोडं सामान पण आणले त्यांनी आणि साड्या बांगड्या हे सगळं कुंभार मॅडमचं नटायचं सामान. आणि मला तर असं झालं की प्रथा झाली, प्रत्येक ताई माझ्यासाठी साडी घेऊन येते. मी
काहीतरी यायचं अहो, काय ते फुला फुल ना फुलाची पाकळी काहीतरी चला बाबा, एवढं मोठं काय नाही करीत आम्ही.
मी मी काय म्हटलं की माझ्या आयुष्यामध्ये मी कधीतरी माहेरची साडी म्हणून खूप खूप असं दुःख वाटायचं मला, पण आज तुमच्यासारख्या बहिणी इतक्या साड्या माहेरच्या घेऊन येत आहेत की मला असं वाटतंय की
हा हा
बहीण त्या रूपाने बहीण
कधी शेवटा येण काय माहित नाही, पण एवढ्या साड्या येऊन पडत्याल.
कधी शेवट एंड येऊ नये असं म्हणा.
आयुष्यात वाटायचं माहेराहून कधी साडी भेटेल का नाही आपल्याला, पण आज प्रत्येक व्यक्ती माझ्यासाठी घरून साडी घेऊन येतोय आणि त्या साडीपेक्षा महत्व हे आहे की त्यांचं प्रेम आहे
प्रेम आहे.
खूप खूप ती.
माझ्यावरती, तुमचं सगळ्यांचं.